मंडळी नमस्कार. आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण हाडांच्या आजारावरती बोलणार आहोत. आपण आज आजूबाजूला आपण पाहतो की मणक्याचा त्रास असेल किंवा सायटिकेचे प्रॉब्लेम्स असतील, तर अशी नातेवाईकामध्ये, पाहुण्यापायांच्यामध्ये, घरामध्ये काही असे पेशंट्स आढळतात, त्याची लक्षणं नेमकी काय आहेत आणि त्याच्यावरती उपचार. कारण आजकाल आपल्याला खूप मिस कन्सेप्ट आपल्या लोकांच्यामध्ये आहेत की हाडांचा आजार म्हटलं की फार मोठमोठ्या सर्जरी असतात आणि त्यामुळे माणूस अधू होतो की काय, तर या गोष्टीमुळे आपण ट्रीटमेंटला धजत नाही. या सर्व गोष्टीवरती आज आपल्याला मार्गदर्शन भेटणार आहे आणि यासाठी आज आपल्यासोबत आहेत कोल्हापुरातील प्रसिद्ध ऑर्थोपेडिक आणि स्पाईन सर्जन आणि गॅलेक्सी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर हर्षवर्धन रावराणे सर. सर, तुमचं पहिल्यांदा स्वागत. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार सर. आपण प्रश्नांची खूप मोठी लिस्ट काढली आहे, कारण लोकांच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत हाडांच्या, आता आपण बघतो शेतकरी वर्गापासून शहरामध्ये सुद्धा खूप ठिकाणी पूर्वी चाळीसी नंतर, पन्नासी नंतर हाडांचे आजार व्हायचे किंवा त्याचे प्रॉब्लेम्स दिसायला लागायचे.
बरोबर. बरोबर.
आजकाल तरुण वयामध्ये, कॉलेज वयामध्ये काही लहान मुलांना सुद्धा दिसतात आणि त्यानंतर कुटुंब थोडं अस्वस्थ होतं की या वयामध्ये हा आजार असल्यामुळे तो दुसरं काम करू शकत नाही.
बरोबर.
परंतु यांना खूप चांगलं ट्रीटमेंट आजकाल आलेले आहेत आणि आपल्यासारख्या सर्जनांच्यामुळे कोल्हापुरात या उपलब्ध आहेत. तर या लोकांच्यापर्यंत पोहोचावे आणि लोकांच्या मनात काही प्रश्न आहेत तेच आम्ही घेतलेले आहेत. जवळपास सोळा सतरा प्रश्न आहेत, परंतु आपण थोडक्यात एक महत्त्वाचा मुद्दा मी घेतो की मणक्याचा आजार सर्वात महत्त्वाचा आहे सर, आजकाल जो आपण पाहा पाहत होतो.
नक्कीच. बरोबर.
तर त्या मणक्याचा नेमका कोणता आजार सर्वात जास्त होतो किंवा आपल्या या पट्ट्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो?
बरोबर. हं, हं. अर्थातच का मणक्याचे आजार हे अ, प्रत्येक वयोगटानुसार अ, बदलत असतात.
हं.
जर तुम्ही अ, यंग एजमध्ये म्हणजे साधारण विसी आणि तिशीमधल्या पे पेशंट्स बघ माझ्याकडे भरपूर येतात.
हं, हं, हं.
ते पेशंट्स मोस्ट कॉमनली अ, चकती सरकणं किंवा स्लिप डिस्क या आजाराने येतात.
हं. हो, हो. हं.
तर त्यांची लक्षणं कशी असतात, तर कमरेत दुखणं, सुरुवात कमरेत दुखण्यापासून होते.
हं. हं.
पण कधीतरी एक असंच अ, अ, एक इन्सिडंट होतो ज्यामध्ये पेशंट समोर वाकून उचलायला जातोय, अचानक कळ भरली आणि मग कमरेतून पायात दुखणं चालू झालं.
हं. हं.
तर हे मोस्ट कॉमनली सिम्प्टम्स हे या यंग पेशंट्समध्ये येतात, ज्याला आपण स्लिप डिस्क म्हणतोय.
हं. हो.
जसं-जसं वय वाढत जातंय, तसं-तसं चकतीची झीज किंवा चकतीचं अ, अ, डिहायड्रेशन होतंय.
हं.
त्या अनुषंगानं मणक्याचे आजार अ, तसे जे म्हणतोय मणक्याची झीज, चकतीची झीज जशी वाढत जाईल, त्याप्रमाणे त्या अ, त्या स्व अ, त्या ल त्या त्या स्व अनुषंगानं ती लक्षणं येत जातात, ज्याला आम्ही अ, लंबार कॅनल स्टेनोसिस म्हणतो.
हं. हं.
आणि ही हे आजार मोस्ट कॉमनली अ, उतार वयात येतात.
हं. हं.
साधारण पन्नाशी क्रॉस झाल्यानंतर याची लक्षणं अ, यायला लागतात.
आता ह्याच्यामध्ये तर खूप प्रकार आहेत मणक्याच्या आजारांमध्ये.
येस, बरोबर.
नेमकं आता तुम्ही सांगताय हे, ह्याची कारणं काय आहेत?
बरोबर.
कारण मणक्याचे आजार एवढ्या प्रमाणात आता आपण पाहतो, तर त्याच्या पाठीमागे नेमकं काही कारण आहे किंवा खाद्य संस्कृतीत काही झालेले बदल किंवा लोकांच्या कामामध्ये झालेले बदल, असं काही आहे का?
बरोबर. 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 मणक्याच्या बाबतीत यंग पेशंट्समध्ये म्हणजे साधारण विशी आणि तिशीमध्ये जे पेशंट्स माझ्याकडे येतात, त्यांच्यामध्ये अ, अ, मला असं आढळून आलं की सगळ्यात मोस्ट कॉमन कारण हे असते, हे लाईफस्टाईल रिलेटेड प्रॉब्लेम्स असतात.
हं. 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 हं.
लाईफस्टाईल म्हणजे एकाच जागी बसून राहणं किंवा एका पोश्चरमध्ये जास्त काळासाठी राह त्याच पोझिशनमध्ये राहणं किंवा या व्यतिरिक्त बाकी काहीतरी अवघडून झोपणे असो, ज्याच्यामुळे मानेचा आजार किंवा मानेच्या अ, चकतीचे ल- लक्षणं दिसायला लागतात किंवा इव्हन कमरेची जी लक्षणं आहेत ती मेनली तुमचे मेनली लाईफस्टाईल रिलेटेड प्रॉब्लेम्समध्ये असतात.
हो. हं. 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 आपल्या रस्त्यांच्यामुळे किंवा गाड्यांच्यामुळे सुद्धा होऊ शकतं का?
अर्थातच रस्ते पण त्याला अ, त्या अ, अ, त्याला त्याच इक्वली कारणीभूत आहेत.
हं. कारणीभूत आहे त्याला. हं.
कारण अ, जेव्हा पण पे पे जर्क बसणे किंवा सडन ह्या अशा मुवमेंट्स होतात ज्याच्यामध्ये कमरेवरती अ अतोनात प्रेशर पडते किंवा स्ट्रेस पडतोय, त्या कारणानं चकती सरकणे किंवा चकती अ, अ, खराब होणे त्याची लक्षणं वाढतच जातात.
हं. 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 मणक्याचे आजार नेमके कशामुळे होतात? आता ही कारणं तुम्ही भरपूर सारी सांगितलीत. आपल्या लाईफस्टाईलशी संबंधित जास्त करून आहेत आणि आजूबाजूची परिस्थिती.
बरोबर.
आता रस्त्याला तर आपण बदलू शकत नाही किंवा गाड्या ज्या आपण चालवणं किंवा ज्याला प्रवास कंपल्सरी करावाच लागतो हे तर बदलू शकत नाही.
बरोबर. येस. बरोबर.
मग या हे होऊच नाही. प्रत्येकालाच वाटतं ना की हा आजार मला होऊ नये, कुटुंबात कोणाला होऊ नये.
बरोबर.
यासाठी काही काळजी घेता येते का?
बरोबर. अ, अर्थातच कारण अ, कमरेचं अ, ज- अ, दुखणं हे मो अ, पुस्तकात दिल्याप्रकारे प्रत्येक एका व्यक्तीला अ, त्याच्या लाईफ स्पॅनमध्ये एकदा तरी किंवा कमरेचं दुखणं किंवा मानेचं दुखणं येत असतंय.
हं. हं. बरं.
याचा प्रचंड अ, अ, तुम्हाला ब बघितल्याप्रकारे मग ते तो जो प्रॉब्लेम आहे हा किती सीरियस आहे तुम्हाला समजत आहे.
हं. हं.
इव्हन पूर्ण जगामध्ये बघायचं झालं तर एका व्यक्तीला किमान त्याच्या पूर्ण लाईफस्पॅनमध्ये एकदा किंवा दोनदा तरी कमरेचे दुखणं उद्भवतंय.
हं. ते दुखणं येतं.
तर त्यामुळे
ते दुखणं म्हणजे तो आजार म्हणून एवढं नाही, फक्त दुखणं म्हणून उद्भवणार.
हं. हो, पण त्याची कारणं पण त्याप्रमाणेच असतात, जेणेकरून स्लिप डिस्क किंवा चकती सरकणं किंवा तेच आहे की मोस्ट कॉमनली हे अ, चकतीची जी झीज किंवा मणक्यांची झीज प्रोग्रेस वाढत जाते, तसं तसं त्याचं रूपांतर फिक्स प्रॉब्लेम्समध्ये होत जातात, ज्याला आम्ही लंबार कॅनल स्टिनॉसिस असं म्हणतोय, ज्याच्यामुळं पेशंटना काही अंतर चालता येत नाही किंवा काही अंतर चालल्यानंतर बसावंच लागतंय, पायात मुंग्या येतात किंवा पाच किंवा दहा मिनटं उभारल्यानंतर पण पायात मुंग्या, जडपणा हे येणं, हे सगळे ते त्या चकती झिजण्याची किंवा मणके झिजण्याची लक्षणं आहेत.
हं. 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 बरं. हं. हं. हो. हं. मुळात हे होऊ नये यासाठीच मी जे विचारतो ना, याला जोड म्हणजे काही एक्सरसाइज, डाएटमध्ये काही फरक करायला पाहिजे?
हं, हं. डेफिनेटली. जसं मी तुम्हाला सांगितलं.
कारण या तर गोष्टी टाळू शकत नाही, प्रवास टाळू शकत नाही, बैठं काम जर असेल ऑफिसमध्ये तर ते टाळू शकत नाही, गृहिणी सहसा बसून कामं असतात तर ते टाळू शकत नाही, तर त्यासाठी ते होऊच नये यासाठी मग काही ठराविक एक्सरसाइज.
बरोबर. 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 एक्झॅक्टली. तर तेच आहे की जसं आपण सांगे बघितलं की ही जी त्रास जे आहे, मणक्याचे जे त्रास आहेत त्याचं मुख्य कारण म्हणजे सिडेंटरी लाईफस्टाईल आहे.
हो. हो.
म्हणजे जे एकाच ठिकाणी बसणं, एकाच ठिकाणी एकाच पोश्चरमध्ये बसणं, हे सगळे जे चुकीचे पोश्चर्स आहेत किंवा आता सध्याच्या काळामध्ये जर तुम्ही बघितला सगळ्यात मोस्ट कॉमन मानदुखीचं कारण हे आपलं मोबाईल किंवा लॅपटॉप आलेलं आहे.
हो. हं. हं.
तर मोबाईल किंवा लॅपटॉप आपण जेव्हा प- पकडतोय तेव्हा कायम आपली मान ही अशी असते, ज्याला आता नाव कॉमन टर्मिनॉलॉजीमध्ये टेक्स्ट नेक म्हणतोय.
हो, हो, हो. हं. बरोबर.
म्हणजे आपण मोबाईलमध्ये टेक्स्ट बघत असतोय आणि त्याच्यामुळे जे मानेचं दुखणं आहे, ज्याला मो मोस्ट कॉमन टर्मिनॉलॉजी ही दिलेली आहे ती टेक्स्ट नेक आहे.
बरं. हो, हो, हो. हां.
तर तेच आहे की अ, सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे काय आहे की तुमचं पोश्चर इम्प्रूव्ह होणे.
हं.
बसताना, चालताना, उभारताना तुमचं पोश्चर हे इम्प्रूव्ह होणं गरजेचं आहे.
हं.
फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही लॅपटॉप किंवा सी इवन डेस्कटॉपचा वापर करत असाल तर तुम्ही एक प्रॉपर हाईटला ते ऑफिस टेबल तुमचं सेट करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमची मान स- अ, सरळ सरळ दिशेमध्ये राहील.
हं. हं.
ते तुम्ही असं कुबड काढून बसणं हे स शक्यतो टाळणं गरजेचं आहे.
हं.
जरी जर तुमचं अ, अं, व्यवसाय किंवा तुमचं जे अ, अ, ऑफ प्रोफेशन आहे ते त्याच्याच रिलेटेड आहे, ज्यामध्ये तुम्हाला लाँग टाईममध्ये बसण्याची गरज, बसून अ, राहावं लागतंय.
हं. बसून राहावं लागतं. हं.
अशा कंडिशनमध्ये तुम्ही मिनिमम किमान एक पंचेचाळीस ते पन्नास मिनिटानंतर एक उठून ब्रेक घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही प्रॉपर तुमचं पोश्चर परत एक का छोटा ना का स्ट्रेचिंग एक्सरसाइज करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही पाठ सरळ करणं, थोडं स्ट्रेचेस करणं, अप्पर बॅक म्हणजे मानेचे स्ट्रेचेस करणं, मानेची एक्सरसाइज गोल फिरवून अशी एक्सरसाइज करणं, किमान एक पाच किंवा दहा मिनिटं तर करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या बॅड पोश्चरचा इफेक्ट तुम परमनंटली तुमच्या मानेवरती किंवा कमरेवरती होऊ नये.
हां. बरोबर. हं. हं. बरोबर. असे खूप सारे उपाय असतीलच, म्हणजे तुमच्याकडे येणाऱ्या पेशंट्सना किंवा तुम्ही काही लोकांना असं सांगत असाल.
एक्झॅक्टली. बरोबर. बरोबर.
मुळात आता ही लक्षणं ज्यावेळी दिसायला लागतात त्यावेळी लोकं लगेच सर्जन डॉक्टरकडे, तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे असं काही करत नाहीत. ते अंगावरती काढतात, एक दोन वर्ष असंच काढतात.
बरोबर. बरोबर.
तर ही पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल किंवा मणकादुखी कुठल्या लेव्हलपर्यंत धोकादायक असेल, त्या त्याच्या आधीच जर आले तर ते कितपत क्युअर होऊ शकतं?
बरोबर. जसं मी तुम्हाला सांगितलं की अ, अ, याचा प- या इम्पॅक्ट एवढा मोठा आहे की मोस्ट कॉमनली लोकं साधारण कंबरदुखी किंवा साधारण मा मानदुखी हे दुर्लक्ष करतात.
हं. हं. हो, हो, हो.
कारण अ, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोकांमध्ये हे जे दुखणं असतंय, मानेचं दुखणं किंवा कमरेचं दुखणं, हे सेल्फ लिमिटिंग असतंय, म्हणजे जेणेकरून ते काही कालांतरानं ते अ, निघून जातंय किंवा आपल्या पण अ, छोटे-मोठे पेन किलर किंवा अँटी इन्फ्लेमेटरी मेडिकेशन्स घेतल्यानंतर ते अ, कमी होऊन जातंय.
हं. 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 हो.
पण त्यातले डेंजर साईन जे आहेत ते पेशंटनं योग्य वेळी अ, लक्षात घेणं किंवा ओळखून घेणं गरजेचं आहे.
हं. हं.
ज्याच्यामध्ये कमरेतनं पाय दुखणं, एक किंवा दोन्ही पाय दुखणं, पायामध्ये मुंग्या येणं किंवा त्याच्या पुढे जाऊन पायामधले ताकद कमी वाटल्यासारखं जाणवणं, ज्याच्या ज्याच्यामध्ये मोस्ट कॉमनली मी विचारतो की पायातलं चप्पल निसटून पडतंय का?
हं. हं. हं, हं, हं.
हे पण त्याचंच एक लक्षण आहे की पा प्रॉपर चप्पल पकडता येत नाही आहे, त्याचा अर्थ त्याच्या पंजातली ताकद व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळे पायातली चप्पल निसटून पडणे किंवा जेव्हा पेशंट चालत असतोय, थंड पाया थंड फरशी, गरम फरशी जाणवत नाही किंवा ओबडधोबड जमिनीवर चालताना काय टोचतंय काय हे ते जाणवत नाही किंवा किंबहुना सेन्सेशन्स कमी होतात.
हं. हं. सेन्सेशन्स कमी झाले. क हो.
त्याच व्यतिरिक्त लघवी आणि संडासच्या संवेदना या पण त्या कमरेच्या मणक्यातल्या नसांमुळेच कंडक्ट केलेल्या असतात.
हां.
तर त्यामुळे पण त्याचे जर सेन्सेशन्स कमी होत असतील, जेणेकरून लघवी सुटून जाणे किंवा लघवी कुतून-कुतून करावी लागणे, अशी काही लक्षणं असतात.
हां. हं. हं. हं.
तर मी याला डेंजर साइन्स म्हणतोय, रेड फ्लॅग साइन्स आम्ही असं म्हणतोय, जे ज्यामध्ये पेशंट्सने लगेचच्या लगेच काही ना काही उपचार क करून घ्यायलाच पाहिजे.
घ्यायलाच पाहिजे. आता तुम्ही जसं सांगितलं की हे उपचार घ्यायला पाहिजेत. लोकांना काय वाटतं की हे उपचार घेणं म्हणजे मोठी सर्जक श- शस्त्रक्रिया असणार, मोठी कुठली तरी सर्जरी असणार की ज्यामुळे मी परत अधू होऊ शकतो.
बरोबर. बरोबर.
तर असं काही आहे का? किंवा त्याला अ, एकदम सोप्या ह्याच्यात आत्ताच्या तंत्रज्ञानानुसार लेझर ट्रीटमेंट आले आणि त्यामुळं आता तुम्ही सुद्धा त्याच्यामध्ये आहात फार पुढं, तर त्याच्यामुळं ते क्युअर होऊ शकतं असं काही आहे?
येस, येस. अर्थातच. अ, सगळ्यात पहिल्यांदा आपण निदान करणं गरजेचं आहे.
हो.
अ, पेशंटला ज्या अर्थी ताकद कमी होणं, हे सगळे रेड साइन्स जेव्हा दिसायला लागतात, त्यावेळी आम्ही फर्स्ट लाईन ऑफ ट्रीटमेंट ही असते ती ऑफकोर्स इन्व्हेस्टिगेशन्स असतात.
हं. हं.
इन्व्हेस्टिगेशन्समध्ये पहिलं आपण एक्सरे करतो, कमरेचे एक्सरे. त्याच्यानंतर एम आर आय असतोय.
हं.
एम आर आयमध्ये कमरेचा, मानेचा किंवा पूर्ण पाठीचा एम आर आय असतोय.
हं.
त्याच्यामध्ये आपल्याला मग त्याच्यापुढे जे आहे ते निदर्शनास येते की कोणती नस दबाले का, त्या नस दबत असेल तर त्या दा दाबाचं कारण काय आहे, चकती आहे, मांस आहे किंवा इवन ट्युमर, ते पण आता नाऊडेज कॉमन आहेत.
हं. हं. हो.
तर अशा अनुषंगानं जर बघायचं झालं तर ज्या अर्थी पायातली ताकद जात असते अशा कंडिशनमध्ये पेशंटला दुर्लक्ष न करता वेळीच त्याचा इलाज किंवा उपचार करून घेणं गरजेचं असतंय.
हं. हं. हं.
तर त्याच्यामध्ये उपचार पद्धती जर बघायचे झाले तर आता मेडिकल सायन्स हे आता दिवसेंदिवस ॲडव्हान्स होत आहे.
हो. हो.
त्याप्रकारे प्रत्येक गोष्ट प पर्टिक्युलरली स्पाईन सर्जरीमध्ये तरी ती ॲडव्हान्स झालेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये भरपूर मोठं चीरफाड करून मणक्याची सर्जरी केली जायची, जवळजवळ सात आठ दहा सेंटीमीटर फाडून.
हं.
तर नावडेज आत्ताच्या काळामध्ये आम्ही स्वतः मी पण दुर्बिणीद्वारे ही शस्त्रक्रिया सक्सेसफुली करत आहोत.
हं.
माझ्या एक्सपिरियन्समध्ये आता एक हजारपेक्षा जास्त मी स्प स्पाईन दुर्बिणीचे ऑपरेशन्स केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही एक छोट्याशा कटमध्ये आठ मिलीमीटर्स किंवा एक सेंटीमीटरपेक्षा कट कमी कटमध्ये आठ मिलीमीटरची दुर्बीण योग्य त्या ठिकाणी टाकतोय आणि तुमच्या नॉर्मल मणक्यांच्या संरचनेला धक्का न लावता जी च दबाव देणारी चकतीचा भाग आहे किंवा मांसाचा भाग आहे तो काढून त्या नसांना सोडवून घेण्याचं ऑपरेशन करतो, ज्याला आम्ही एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी असं म्हणतो.
हं. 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 म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीनं आता ह्या ट्रीटमेंट आहेत.
हो.
लोकांच्या मनात आता जसं तुम्ही सांगितलं की पूर्वी फार चिरफाड करावी लागायची, ते मनात बसलेलं आहे आणि ते कुठेतरी जुने पेशंट्स त्या काळातले दहा पंधरा वर्षापूर्वीचे बघितले असतात, लोक ट्रीटमेंटला धजत नाहीत आणि त्या अंगावरती काढत काढत परत मग ते फार टोकाला जाते ट्रीटमेंट.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर.
अजून काही लोकांच्यामध्ये एक मिथ आहे म्हणा किंवा काही अ, कन्सेप्ट आहेत की ह्या सर्जरी झाल्यानंतर परत तो प्रॉब्लेम उद्भवू शकतो का त्याच प्रकारचा त्या ठिकाणी वगैरे?
बरोबर. लोकांच्यामध्ये जे अ, कॉमन मिसकन्सेप्शन आहेत, आपण त्याबद्दल आधी बोलूया, की माझ्याकडे अ, पेशंट्स असे येतात, की अ, जेव्हा पण मी त्यांना सर्जरीचा उपाय सांगतोय, तर अ, त्यामध्ये अ, प्र पहिलं जे त्यांचं रिस्पॉन्स असतोय, आता पेशंट मी अधू होणार किंवा आता मला अंथरूण पांघरूनच घालावं लागणार, आता मला झोपूनच राहावं लागणार.
हं. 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 हो. हं.
तर हे मिसकन्सेप्शन हे कालांतराने म्हणजे भरपूर कालापासून चालत आलेले आहेत, जे काही नाही आहेत. म्हणजे that's why it is a misconceptions.
हं. हं.
का माझ्या एक्सपिरियन्समध्ये ज्या पण एका अ, पेशंटचं मी ऑपरेशन करतोय, पर्टिक्युलरली दुर्बिणीचं ऑपरेशन करतोय, दुसऱ्या दिवशी आम्ही त्या पेशंट्सला चालवून तिसऱ्या दिवशी आम्ही पेशंटला डिस्चार्ज पण करतोय.
हं. हं. बापरे!
तर इतकं ते प तंत्रज्ञान प्रगत झालेलं आहे.
हो.
अ, टाका एक किंवा एक टाका किंवा एकदम मिनिमम चिरफाडीमध्ये ते आपण करत असतोय. तर त्यामुळं जे अ, आत्तापर्यंतचे मिसकन्सेप्शन आलेले आहेत ते अ, तेच आहे की I hope ते अ, या याच्या माध्यमातून ते इम्प्रूव्ह होईल किंवा लोकांचं ते जो अ, मिसकन्सेप्शन आहे ते क्लिअर होण्यास मदत होईल असं मला वाटतंय.
हं. म्हणजे आता बऱ्यापैकी लोकांच्यापर्यंत हे पोहोचायला लागलंय की ते इतकंही त्रासदायक नाही किंवा त्याच्यात जसं तुम्ही सांगितलं की दुसऱ्या दिवशी चालायला लावून तिसऱ्या दिवशी तुम्ही डिस्चार्ज देऊ शकता, इतकं हे सोपं झालेलं आहे.
येस. बरोबर. बरोबर. बरोबर.
परंतु मुळातच आता हे अ, सगळी ज्यावेळी ऑपरेशन्स किंवा शस्त्रक्रिया झाल्यानंतर असे कुठले आता रुग्ण तर खूप असतील तुमच्याकडे, असे उदाहरणं खूप सारे आहेत, तर असे काही एक्झाम्पल्स देता येतील का की जेणेकरून आपल्या या पश्चिम महाराष्ट्र किंवा पट्ट्यामध्ये आपण बघतोय शेतकरी लोकांना खूप साऱ्या अशा गोष्टी फेस कराव्या लागतात.
बरोबर.
आता मी कॉमनली ज्यावेळी लोकांच्या जातोय त्यावेळी माझा हे हाड दुखायला लागलं, हे पाय दुखायला लागला, माझा गुडघा दुखायला लागला, माझा मणक्याचा हा त्रास आहे असं म्हणतात आणि ते ट्रीटमेंटकडे येत नाहीत. परंतु अशा टोकाला आलेत आणि त्यानंतर तुम्ही अशी काही ट्रीटमेंट केली की त्यानंतर त्यांना वाटलं बरं झालं मी उपचार घेतले आणि मी याच्यातून बाहेर आलो.
हं, हं. अर्थातच. म्हणजे आता मी रिसेंटली एक अ, आजोबांचं ऑपरेशन केलं, जे अ, वयाच्या अष्ट्याहत्तरीमध्ये होते.
हं. हो.
तर अष्ट्याहत्तराव्या वयामध्ये त्यांचा साधारण एक अ, कमरेच्या मणक्यातला एक पहिला मणका फ्रॅक्चर झाला होता आणि ज्याला त्यांनी सहजगत्या दुर्लक्ष केलं.
हं. हं.
कालांतराने एक साधारण दोन ते तीन महिन्यानंतर हळूहळू त्यांच्या पायातली ताकद कमी व्हायला लागली किंवा लघवीतली संडासची संवेदना कमी व्हायला लागली.
हं.
अशा वेळी त्यांनी मा माझी मदत घेतली. त्यामध्ये तेच आहे, अष्ट्याहत्तराव्या वय वयामध्ये पण अ, सर्जरी करण्यामध्ये भरपूर काही आपल्याला अ, काय म्हणता येईल, अ, चॅलेंजेस असतात.
हो. चॅलेंजेस. हं.
तर त्यामध्ये पण आम्ही त्यांची योग्य पद्धतीने ऑपरेशन करून त्या मणक्या जो फुटलेला मणका आहे, त्या मणक्याचा दबाव पूर्णपणे मज्जारज्जूवरती काढून त्या मणक्यांना स्क्रू आणि रॉडने फिक्स करून स्टेबल केलं आणि तेच पेशंट्स आता माझ्याकडे एक महिन्याच्या आतच चालत येतात आणि त्यांनी त्यावेळी सांगितलं की अ, बरं झालं मी सर्जरी करून घेतली.
हं. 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 हां.
हां, तर वय मॅटर करत नाही. हे अठ्ठ्याहत्तर वय आहे किंवा माझ्याकडे काही काही लोकं येतात की या वयामध्ये हे योग्य आहे का?
हं.
पण जर तुम्हाला त्रासच तसा असेल की ज्यामध्ये पायाची ताकद गेलेली आहे किंवा जात आहे किंवा संवेदना कमी होत आहेत, या व या कंडिशनमध्ये आपण वय पर्याय नसतो त्यावेळी.
हं. त्याच्याशिवाय पर्याय नाहीये. ते ट्रीटमेंट घ्यायलाच पाहिजे, तो उपचार व्हायलाच पाहिजे.
ट्रीटमेंट ही घ्यावीच लागणार आहे आणि योग्य ती ट्रीटमेंट व्हायला पाहिजे.
अशी आता हजारो उदाहरणं तुमच्याकडे असणार आहेत, कारण तेच लोकांना याच्यामधूनच जास्त गोष्टी पटतात की बाबा असे असे अ, रुग्ण अशा टेक टोकाची ट्रीटमेंट करून सुद्धा माणूस व्यवस्थित राहू शकतो, आनंददायी जीवन जगू शकतो.
बरोबर. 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 बरोबर.
परंतु काही लोकांना असा पण प्रश्न पडतो की बाबा मणक्याच्या वेदना किंवा इतर जे त्रास आहेत पाठीचे, ही शस्त्रक्रियेविना औषध आणि इतर उपचारांनी काही कमी करता येतात किंवा बरी करता येतात का?
हं, हं. बरोबर. चकती सरकण्याचं किंवा सायटिकाचा जो त्रास आहे, मुळातच ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोकांमध्ये त्याचं त्याच्या सर्जरीची गरज पडत नाही.
हो. हं.
अर्थातच ते गोळ्या, औषधं, त्याच्या पुढे जाऊन फिजिओथेरपी या कॉन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंटने ते आपल्याला सक्सेसफुली हे करता येतात, रिलीव्ह करता येतात.
हं. हां. हं.
त्याच्यामधले पर्याय पण आहेत, ज्याला आम्ही रूट ब्लॉक किंवा एपिड्युरल ब्लॉक असं म्हणतोय.
हं. हं.
जिथं ती चकती सरकलेली असते किंवा ज्या ठिकाणी ती चकती त्या नसेला घर्षण करून दबाव टाकून त्या नसेला सूज आले, अशा कंडिशनमध्ये आम्ही मधला पर्याय म्हणजे ज्याला आम्ही रूट ब्लॉक असं म्हणतो, ज्यामध्ये आपण छोट्यातली छोटी सुई त्या योग्य त्या ठिकाणी टाकून आपण तिथं सुन्न करायचं किंवा सूज कमी करायचं औषध तिथे सोडतोय, ज्याने पेशंटचं दुखणं हे लगेचच्या लगेच म्हणजे विदिन काही तासामध्ये किंवा काही दिवसामध्ये ते आपल्या पण कमी येऊन जात आहे.
हं. हं.
अल्टिमेटली ज्या पेशंट्सना बाकीचे हे जे कॉन्झर्वेटिव्ह ट्रीटमेंट सूट होत नाहीत किंवा सक्सेसफुली ट्रीट होत नाही त्याने पेशंट, अशा पेशंट्समध्ये अल्टिमेटली आम्हाला सर्जरीकडे वळावं लागतं आहे.
हं. परंतु जसं तुम्ही सांगितलं की ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के सर्जरीची गरज नाही पडत, इतर ट्रीटमेंट, फिजिओथेरपी असेल आणि आहारातले काही बदल यामुळे सुद्धा त्या गोष्टी कव्हर होऊ शकतात.
हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळं मला तर सर्व दर्शकांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे खेड्यापाड्यातल्या शेतकरी बांधवांना हे सांगायचं आहे, कारण गृहिणी ज्यावेळी आपण शेतकरी महिला बघतो त्यांना बहुतांश ठिक वेळेला मणक्याचे त्रास, पाठीचे त्रास आपल्याला बघायला मिळतात. मी आता पट्ट्यातला आहे म्हणून मी अनुभव बघितलेत. तर ते ट्रीटमेंटकडे जाणं किंवा एखाद्या सर्जन डॉक्टरकडे जाणं पहिलं टाळतात.
बरोबर.
वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष अंगावरती काढतात.
बरोबर.
खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट झाल्यानंतर मग अधू होतात.
बरोबर.
तर त्यासाठी इतकं घाबरण्याचं कारण नाही. आणि आजकाल खूप योजना सुद्धा असतात, त्याला इतके नाही अधू होतो असं नाही आहे, सगळी कामं माणूस करू शकतो.
हो, हो.
आणि जसं तुम्ही सांगितलं सर की ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के या आजारांना सर्जरीची गरज नाही, तर वेगवेगळ्या उपचारांना ते बरे करता येतात.
अर्थातच, अर्थातच. बरोबर.
आपण वेळेचं बंधन पाळून वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपण मणक्याच्या आजारावरती बोलणार होतो आणि लोकांना आता खूप सारे प्रश्न अजूनही मनात राहिले असतील तर तुम्ही नवीन वाशी नाक्याला सरांचं जे हॉस्पिटल आहे गॅलेक्सी हॉस्पिटल या ठिकाणी भेट देऊ शकताय.
येस. बरोबर.
आपण सर्वात महत्त्वाचं जे बोलणार आहे ते सायटिकाबद्दल, जे पायात मुंग्या येणं, पाय जड होणं आणि इतर गोष्टी, याच्यावरती दुसऱ्या भागामध्ये बोलणार आहोत.
येस. बरोबर.
तर एक शेवटचा संदेश म्हणून तुम्ही लोकांना आहारातल्याबद्दल तुम्ही मगाशी थोडक्यात सांगितलं की होऊच नाही तर काय करायला लागेल.
बरोबर.
या पट्ट्यातला जो आता मॅक्झिमम तुमच्याकडे जो पेशंट येत असेल, रुग्णवर्ग येत असेल, तो या पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी वगैरे येत असेल, तर यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
येस. बरोबर. बरोबर. डेफिनेटली. अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, आमच्या मेडिसिनमध्ये आम्ही कायम सांगतो की prevention is better than cure.
Better cure.
तर पहिला संदेश मी त्यासाठी तेच देणार की जेव्हा पण तुम्ही अ, काही ताकदीची अ, अ, कामं करत असाल, त्यावेळी तुम्ही तुमचं पोश्चर प्रॉपर ठेवणं गरजेचं आहे.
हं. हो.
जेव्हा पण ते अ, सिडेंटरी लाईफवाले जे अ, पेशंट्स आहेत, त्यांनी त्यांचं अ, योग्य तो पोश्चर बसताना किंवा इवन कम्प्युटरवर काम करताना, लॅपटॉपवर काम करताना त्यांनी ते पोश्चर प्रॉपर ठेवणं गरजेचं आहे.
हं.
त्या व्यतिरिक्त मानेचा ज्यांना त्रास आहे त्यांनी दोन उशा घेणं, लोड घेऊन झोपणं, अशा गोष्टी टाळणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
इवन ज्यांना कमरेचा अ, त्रास आहे त्यांनी समोर वाकून जास्त वजनाची कामं करणं हे टाळणं गरजेचं आहे.
हं.
तर हे बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या टाळायच्या मी तर त्यावर सांगितल्या. त्यातूनच जर त्रास उद्भवत असेल तर कमरेतून पाय दुखणं, पायात मुंग्या, पायात जडपणा येणं, तर त्यातले जे डेंजर साईन किंवा रेड फ्लॅग साईन हे आहे ते त्वरित ओळखणं गरजेचं आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये जे आपण म्हणतोय की पायामध्ये मुंग्या येणं, पाय सुन्न होणे, पायातली ताकद कमी झाल्यासारखं वाटणं किंवा लघवी संडासची संवेदना कमी झाल्यासारखं वाटणं, याच्यात अजून एक ॲडिशन म्हणजे तोल जातोय, हे पण मणक्याच्या रिलेटेडच त्रास आहे.
हो. कमी होणं. हं. हं.
तर अशा कंडिशनमध्ये त्यांनी ते त्वरित त्याचा उपचार अ, करून घेण्याचे गरजेचं आहे. अशासाठी त्यांनी तज्ज्ञ डॉक्टरांना किंवा तज्ज्ञ सर्जन लोकांचा अ, सल्ला घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्या पण पुढे जाऊन जे अ, समाजामध्ये आता मिसकन्सेप्शन्स आहेत की ऑपरेशन केल्यानंतर अधू होणं आणि हे सगळ्या कन्से मिसकन्सेप्शन बाजूला ठेवून जे पण आता ॲडव्हान्स ट्रीटमेंट अवेलेबल आहेत सर्जरीमध्ये, स्पाईन सर्जरीमध्ये, तर त्याचा त्यांनी अ, योग्य फायदा करून घेणं आणि ते पण योग्य वेळेत करून घेणं हे गरजेचं आहे.
हं. बरोबर. हं. मुळात त्यासाठी डोक्यात किंवा आजूबाजूला ऐकलेल्या काही गोष्टी असं डोक्यात काही पूर्वग्रह दूषितपणचा विचार असेल तर ते बाजूला सरून पहिलं आपण तज्ज्ञ लोकांच्याकडे, तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे.
बरोबर.
सर्वात महत्त्वाचं काय की सर, इतकं सगळं जरी बोललो तरी लोकांच्या मनात खूप प्रश्न असतात. जे स्वतः पेशंट आहेत, आता जे कोणी बघत असतील किंवा त्यांच्या घरामध्ये नातेवाईकात कोणी पेशंट असतील, तर लोकांमध्ये खूप सारे प्रश्न असतात अशा वेळेला की अजून ही काय गोष्ट आहे, मग हे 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 लक्षण दिसतं तर ते खरंच ट्रीटमेंटची गरजेची गोष्ट आहे का? तर असे काही प्रश्न असतील तर ते आवर्जून आमच्या कमेंट बॉक्समध्ये, इनबॉक्समध्ये विचारून ठेवा. अ, सरांच्या आता या व्हिडिओच्या याच्या खाली सुद्धा तुम्ही विचारून ठेवले तर त्याची उत्तरे भेटतील, आपल्या हॉस्पिटलला सुद्धा सर भेटतील.
नक्कीच. नक्कीच.
आपण आता सायटिकावरती बोलणार आहोत पुढल्या भागामध्ये. सर, खूप छान थोडक्यात कसं आपल्याला माहिती मिळाली मणक्याच्या आजारांच्याबद्दल आणि पाठीच्या दुखण्याबद्दल.
बरोबर.
पुन्हा एकदा आपले आभार, धन्यवाद.
बरोबर. धन्यवाद. धन्यवाद.